श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे?
उद्या आहे गणपती बाप्पाचे आगमन.
आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल.
सगळेजणच आपण खूप आतुरलेलो आहोत गणपतीच्या आगमनासाठी.
एकोणीस सप्टेंबर रोजी आहे गणेश चतुर्थी आणि त्या दिवशी आपले बसत आहेत बाप्पा.
तर गणपतीची स्थापना कशी करावी, पूजा कशी करावी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, मंत्र कोणता म्हणावा, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे.
बाप्पा घरातल्या घरात कसे बसवावेत, आपल्याकडे वेळेला गुरुजी उपलब्ध नसतात, त्यासाठी काय काय करावे, सगळ्यात आधी तुम्हाला साहित्य काय काय लागते ते मी सांगणार आहे. आणि प्राणप्रतिष्ठेसाठी एक खास मंत्र असतो, तो वापरल्याशिवाय आपल्या या पार्थिव गणपतीमध्ये प्राण येत नाही असं देखील म्हटलं जातं.
त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
तो जो डिस्क्रिप्शनमध्ये मी मंत्र देत आहे तो फक्त म्हणायचा आणि गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची.
कारण बऱ्याचदा असे होते की आपल्याकडे ब्राह्मण म्हणजेच आपले गुरुजी काही कारणाने या दिवशी येऊ शकत नाही, कारण त्यांना सुद्धा खूप साऱ्या पूजा असतात.
बाकीची सगळी पूजा अगदी साध्या पद्धतीनं केली तरी चालेल. तरी तुम्हाला मी आधी सांगते की तुम्हाला साहित्य काय काय लागणार आहे.
म्हणूनच खास आपण महिला असून सुद्धा घरातले सगळे बाहेर असूनही आपण घरच्या घरी गणपती कसे बसवू शकतो ते पण शास्त्रशुद्ध पद्धतीने.
मी इथं सगळं साहित्य घेऊन बसलेले आहे. पाण्याने भरलेला तांब्या म्हणजे तांब्याचा तांब्या, पळी भांडे, तामण, समई, तेल आणि वातीसह, निरांजन, तूप आणि वातीसह, हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, केळी व इतर फळे, विड्याची पानं, सुपारी, बदाम, हळकुंड, खारीक, दक्षिणेसाठी पैसे, कापसाची वस्त्र, जानवे, अक्षता, धुतलेले तांदूळ, गंध, शेंदूर, अष्टगंध, सुगंधी तेल, अत्तर, कोमट पाणी, उदबत्ती, कापूर, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर घातलेले, नैवेद्यासाठी गुळ खोबरे, दूध, प्रसादासाठी पेढे किंवा मोदक, फुले, जास्वंद, चाफा, केवडा, गुलाब इत्यादी, शमीपत्रे, दुर्वा आणि एकवीस प्रकारची पत्री.
कारण आपण जी बाजारातून मूर्ती आणतो ती पार्थिव मूर्ती असते, त्यामुळे त्यात प्राणप्रतिष्ठा करणे गरजेचे असते. तर चला तर मग बघूया आपल्याला कसे गणपतीचे आगमन करायचे आहे आणि कशी आपल्याला पूजा करायची आहे.
आता पत्रीमध्ये काय काय असावं? मधुमालती म्हणजे मोगरा, माका, बेल, पांढऱ्या दुर्वा, बोर, पा धोत्रा, तुळस, शमी, आघाडा, डोरली, कण्हेर, रुई, अर्जुन अर्जुन साडा म्हणजे आपल्याला मिळतील ती, विष्णुक्रांता, डाळिंब, देवदार, मरवा, पिंपळ, जाई, केवडा आणि अगस्ती या सर्व वनस्पतींची पाने आपल्याला लागणार आहेत. त्याचप्रमाणे पूजा करणाऱ्याने सकाळी लवकर उठावे, पितांबर वस्त्र किंवा धुतलेली साडी आपण जर बसवत असू तर स्वच्छ धुतलेले धोतर नेसावे, अंगावर स्वच्छ उपरणे घ्यावे, कपाळाला पिंजीचा तिलक लावावा, गळ्यात डाव्या खांद्यावरून उजव्या हाताखाली असे जानवे घालावे, चौरंगावर श्री गणेशाची मूर्ती ठेवावी, मूर्तीच्या डाव्या बाजूस शंख ठेवावा, उजव्या बाजूस घंटा ठेवावी. आता हे आपण तयारी करूया, मग मी तुम्हाला भेटते. असं मी छोटंसं डेकोरेशन केलं आहे. सगळ्यात आधी आपण समई प्रज्वलित करून घेऊया. दिव्याची पूजा केल्याशिवाय पुढचं कोणतंही काम आपलं होत नाही, त्यामुळे सगळ्यात आधी काय करायचं तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आणि दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार असा मंत्र म्हणून घ्यायचा. आता आपण दिव्याची पूजा करून घेऊया. पूजा म्हणजे फक्त हळदी कुंकू, गेज वस्त्र आणि फूल असंच वाहून घ्यायचं दिव्याला. हळदी कुंकू आणि एक फूल आणि गेज वस्त्र.
एवढं दिव्याची पूजा करून घेऊया. सगळ्यात आधी दिव्याची पूजा केलेली आपण. त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी इथं कलश घेतलेला आहे, स्वच्छ धुवून तांब्या घ्यायचा आहे कलश म्हणजे. त्यानंतर त्याच्यावर कुंकवाचं स्वस्तिक काढायचं, कडेला रेषा. हा अगदी सुरुवातीपासून व्हिडिओ यासाठी दाखवते मी की अगदी नवीन जे पहिल्यांदा गणपती बसवणार आहेत त्यांना सुद्धा सोपं जावं म्हणून, नाहीतर हे डायरेक्ट सुद्धा मी कलश ठेवू शकले असते, पण प्रत्येकाच्या प्रत्येक गोष्ट लक्षात यावी. या तांब्यामध्ये हळदी कुंकू, एक रुपयाचं नाणं, एक फूल, थोड्याशा अक्षता हे घालून घ्यायचं. ते आपल्याला नारळ नारळ ठेवून घ्यायचंय. नारळाची शेंडीवर हीच ना गं? नारळाची शेंडी अशा प्रकारे वर घ्यायची.
उद्या फोन कर.
आता यामध्ये आपण पाच पानं आधी घालून घेऊया कलशामध्ये. आणि पाच पानांमध्ये आपल्याला नारळ ठेवून घ्यायचा आहे. हा झाला आपला कलश तयार. आता कलशाखाली सुद्धा आपल्याला थोडे तांदूळ घ्यायचे आहेत. हे बघा, इथं तांदळाची रास ठेवत आहे आणि त्याच्यावर आपल्याला कलश ठेवायचा आहे. हा झाला आपला कलश तयार. कलश आणि समई या दोन गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. आता आपल्याला छोट्या म्हणजे मानाच्या गणपतीची पूजा करून घ्यायची आहे आणि घंटीची आणि शंखाची पूजा करून घ्यायची आहे.
तर इथं सर्वप्रथम मी गणपतीची पूजा करून घेते. पंचामृत, दूध आणि पाणी या तिन्हीनं आपल्याला त्यांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गम गणपते नमः. ओम गम गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गम गणपते नमः. ओम गम गणपते नमः. आणि पंचामृतानं एकदा, आणि त्यानंतर ही मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची. आता खाली थोडंसं अक्षतांचं आसन द्यायचं आणि आपला हा छोटा गणपती किंवा मग याच्याऐवजी सुपारी ठेवली तरीही चालते. सुपारी सुद्धा गणपती गणपती म्हणून पूजा केलेली चालते. तर इथं आता छोटा गणपती ठेवून घेतलेला आहे. त्याला आपण हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षता हे सगळं वाहून घेऊया. हळदी कुंकू, अक्षता आणि फूल. ही झाली आपली गणपतीची पूजा. आता आपल्याला या गणपतीला जानवी जोड घालून घ्यायचा आहे आणि गेज वस्त्र म्हणजे कापसाचे वस्त्र पाचच घालतीये छोट्या गणपतीला. त्यानंतर आपल्याला रिद्धी सिद्धी आणि गणपती पूजन. आता मी इथं गणपती पूजन केलेलं आहे म्हणून फक्त रिद्धी सिद्धीचं पूजन करून घेत आहे. हे दोन विडे फक्त आपल्याला लागणार आहेत इथं अशा प्रकारे. त्याच्यावर एक एक रुपयाची नाणी ठेवायची आणि एक एक सुपारी ठेवायची. ह्या झाल्या आपल्या रिद्धी सिद्धी आणि गणपती. गणपतीच्या खाली सुद्धा एक विडा ठेवला तरीही चालेल. रिद्धी सिद्धी पूजन करून घेऊया. हळदी कुंकू. ओम गम गणपते नमः. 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 आता हे झालं रिद्धी सिद्धी पूजन. आता शंख पूजन करून घेऊया. शंख गणपतीच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे, म्हणजे इथे शंखाचं पूजन झालेलं आहे माझ्या. मी त्याला फूल वाहून घेते. आता घंटी पूजन, घंटी सुद्धा इथं ठेवून घ्यायची. थोडं उलट सुलट झालं काही हरकत नाही, डावा उजवा आपल्याला जागा असेल त्याप्रमाणे. घंटीची पूजा, घंटीला एक फूल, हळदी कुंकू हे वाहून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे या छोट्या गणपतीला. त्यासाठी एक मंडल काढा पाण्याचं, त्याच्यावर गुळ खोबरं ठेवून नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर तुम्हाला आता हे सगळं झाल्यावर सगळ्यात आधी आचमन खाली आचमन करून घ्यायचंय. आचमन करताना तुम्हाला दाखवते. असं तांब्या भांड घ्यायचं, पळी भांड, उजव्या हातात पाणी घ्यायचं. हा गणपती बसवायच्या आधी केलं तरी चालतं किंवा हा गणपती बसवायच्या आधी केलं तरी चालेल. केशवाय नमः, पाणी पिऊन घ्या. नारायण नमः, पाणी पिऊन घ्या. माधवाय नमः. आणि त्यानंतर उजव्या हातावरून तामणात पाणी सोडून पुन्हा आचमन करावे. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. आणि पुन्हा उजव्या हातावरून तामणात पाणी सोडून हात धुवावा. अशा प्रकारे हात धुवून घ्यावा. अक्षता घेऊन हात जोडावेत आणि संकल्प करून घ्यावा. सगळ्या देवी देवतांना नमस्कार करायचा. हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि नमस्कार करायचा. श्री महागणपतेन महा श्री लक्ष्मीनारायणाभ्यान महा श्री उमा महेश्वरायन भा श्री कुलदेवताभ्यो नमः सर्वोभ्यो देवोभ्यो नमः. आता संकल्प करताना आपल्या हातामध्ये अशा अक्षता घ्यायच्या आहेत. अद्य भाद्रपदे मासे शुक्लपक्षे चतुर्थ्या तीर्थो शुभवासरे शुभ नक्षत्रे मम सहकुटुंबस्य सहपरिवारस्य, म्हणजे आपल्याला तुम्हाला मराठीत सांगते की मी अमुक अमुक गोत्राचा आहे, तुमचं गोत्र माहीत असेल तर तारीख आजची भाद्रपद महिना आणि सहकुटुंब सहपरिवार मिळून आज मी तुमची पूजा करत आहे, माझी पूजा स्वीकारावी, इतकंच आपल्याला म्हणायचं आहे. आणि या अक्षता ज्या आहेत त्या तामणामध्ये सोडायच्या आहेत. आणि असा असा मी पाच दिवसाचा दहा दिवसाचा गणपती बसवत आहे हे सांगून आपल्याला संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर आपल्याला सांगितल्याप्रमाणे सगळं हे कलश पूजन वगैरे सगळं मी तुम्हाला जे दाखवलं ते करून घ्यायचं आहे. आता पूजेच्या पूजेच्या आधी म्हणजे गणपती बसवण्याच्या आधी तुम्हाला काही मंत्र मी सांगणार आहे. तो मंत्र म्हणूनच तुम्हाला गणपतीची स्थापना करायची आहे. सगळ्यात आधी आपला गणपती येताना झाकून येतो, आपल्याला गणपती झाकूनच आणायचा आहे. तर आत्ता हा माझा गणपती मी इथं झाकलेला आहे, झाकूनच ठेवत आहे. आणि त्यानंतर इथं आणल्यावर आपल्याला गणपतीचा चेहरा दाखवायचा आहे. अशा प्रकारे चेहरा उघडायचा आहे. हा आहे माझा बाप्पा, म्हणजे आत्ताचा जे तुम्हाला दाखवण्यासाठीचा बाप्पा आहे. अजून गणपतीचे बाप्पा घरी यायचे आहेत. आता आपल्याला ह्यांचं पूजन करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, आपल्याला गंगाजल फुलानं शिंपडून घ्यायचं सगळीकडं, म्हणजे गणपतीवर, सगळ्या साहित्यावर, कारण कुठूनही काहीही साहित्य आलेलं असतं. अशा प्रकारे सगळीकडे गंगाजल शिंपडून घ्यायचं, गणपतीवर पण शिंपडून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं तर सगळ्यात आधी आपल्या अंगावर आणि गणपतीच्या अंगावर पाणी शिंपडून घ्यायचं, आपल्याही अंगावर शिंपडून घ्यायचं. आणि अपवित्र हा पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा य स्मरेत पुंडरीकाक्षम स बाह्याभ्यंतर शुचिः. प्राणप्रतिष्ठा खालील मंत्र म्हणून दुर्वाग्रांनी श्री गणेश मूर्तीच्या छातीला स्पर्श करावा. नंतर एका दुर्वेने किंचित तूप मूर्तीच्या डोळ्यांना लावावे. आता एक दुर्वा घ्यायची आहे आपल्याला या ठिकाणी.
आणि एक मंत्र तुम्हाला सांगते, जो मूर्तीच्या छातीवर हात ठेवायचा आहे, म्हणजे मूर्तीच्या छातीला स्पर्श करायचा आहे इथे दुर्वेने आणि म्हणायचं आहे, इथं मंत्र मी लिहून देते, अस्य प्राणाः प्रतिष्ठन्तु अस्य प्राणाः क्षरन्तु च अस्य देवमत्वाचार्ये मामहेती च कंश्चन, असे म्हणून मूर्तीच्या चरणांवर अक्षता वाहून नमस्कार करावा. आता मूर्तीच्या चरणांवर मी अक्षता वाहतीये आणि नमस्कार करून घेतेय. हात जोडून खालील मंत्रांनी श्री गणेशांचे ध्यान करावे. एकदंतम शूर्पकर्णम गजवक्त्रम चतुर्भुजम पाशकुशधरम देवम ध्यायेत सिद्धी विनायकम श्री पार्थिव महागणपतेय ध्यायामी, असे म्हणून देवीला मूर्तीला अक्षता वाहून दोन दुर्वा वाहून नमस्कार करावा. दुर्वा वाहून नमस्कार करावा. आता आसन म्हणजे गणपतीच्या प्रत्येक गोष्टीला अक्षता व्हायच्या आहेत. सगळ्यात आधी आसन, हे आहे आसन, त्यानंतर चरण, मग हात, सोंड, डोके, अशा प्रकारे सगळीकडे अक्षता व्हायच्या आहेत. आणि दुर्वेनं तीन वेळा गणपतीवर पाणी शिंपडायचं आहे. दुर्वेनं तीन वेळा गणपतीवर पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर पंचामृत शिंपडून घ्यायचं आहे. पंचामृत सुद्धा नुसतं शिंपडून घ्यायचं, कारण हा पार्थिव गणपती आहे. आणि आता गणपती बाप्पांची आपल्या प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. मंत्र जमत नसेल, फक्त तुपामध्ये तुम्हाला या दुर्वा बुडवायच्या आहेत. चरण स्पर्श, हाताला स्पर्श, छातीला स्पर्श, डोळ्याला स्पर्श, कानाला स्पर्श आणि मुकुटावर म्हणजे डोक्यावर स्पर्श, असं करून मनातल्या मनात म्हणायचं, बाप्पा मी तुमची प्राणप्रतिष्ठा करत आहे, ती करत आहे, ती होऊन चांगली होऊ दे आणि तुम्ही माझ्या घरामध्ये पाच दिवस दहा दिवस विराजमान होऊ दे, असं म्हणून गणपती बाप्पांना आसन करायचं, अक्षतांचा अक्षतांचं स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यावर ठेवून द्यायचं, किंवा रास घातली तरीही चालेल. आता मी हे गणपती बाप्पा वर ठेवतेय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपले गणपती बाप्पा वरती विराजमान झालेले आहेत, तुम्ही बघू शकता छान असे विराजमान झाले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, त्यांना हळद कुंकू अष्टगंध जे काही आहे ते लावून घ्यायचं आहे. हे बघा, हळद कुंकू अष्टगंध. त्यानंतर तुम्हाला त्यांना अत्तर लावून घ्यायचं आहे. हे अत्तर मी लावून घेतेय. सुगंधित वातावरण करायचं, अत्तर वगैरे लावून घ्यायचं. अत्तर झाल्यानंतर जाणवं घालून घ्यायचं. डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्यावर असं जाणवं घालून घ्यायचं. जाणवं हे गणपतीसाठी खूप महत्वाचं आहे, सगळ्यांनी आणा जाणवं. आत्ता सीझनला या सगळीकडे मिळतं पूजेच्या दुकानात. जाणवं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर गेज वस्त्र घालून घेऊया. अकराचं घाला, गणपती जेवढी मोठी असेल अकरा एकवीस असं तुम्हाला गेज वस्त्र घालून घ्यायचं आहे. त्यानंतर दुर्वा वाहून घ्यायच्या आहेत.
आणि लाल फूल वाहून घ्यायचं आहे. दुर्वा आणि लाल फूल आपल्याला वाहून घ्यायचं आहे गणपतीला. आता आपल्या गणपतीची स्थापना झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नारळ, फळे जे काही तुम्ही आणलं आहे ते मांडून घ्यायचं आहे. आता रिद्धी सिद्धीची पण आपली पूजा झालेली आहे आणि या ठिकाणी गणपतीची पण पूजा झालेली आहे. खूप थोडक्यात मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपल्याला इथं फळं ठेवून घ्यायची आहेत आणि मोदकांचा प्रसाद दाखवून घ्यायचा आहे. या विड्याच्या पानांवर तुम्ही सुपारी, हळकुंड हे सगळं ठेवू शकता, पण आमच्याकडे रिद्धी सिद्धीच्या पूजेची प्रथा असल्यामुळे मी ते काहीही ठेवलेलं नाही. आता इथं बाप्पाला मोदकांचा प्रसाद मी दाखवून घेत आहे आणि बाप्पांना मोदकांचा प्रसाद दाखवून घेतल्यावर तुम्हाला एक ब्राह्मण गुरुजींची म्हणून एक सेपरेट अशी दक्षिणा, पान, विडा, सुपारी आणि दक्षिणा असं घेऊन गणपतीच्या इथे शेजारी ठेवायचं आणि नंतर ते एखाद्या ब्राह्मणाला देऊन टाकायचं. म्हणून ही दक्षिणा समर्पयामी दक्षिणा ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्या गणपतीचं संपूर्ण सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता प्रदक्षिणा आणि नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे, ती मी तुम्हाला सांगते. क्षमा प्रार्थनामध्ये म्हणायचं, आवाहनम न जानामि न जानामि तर्वाचनम पूजा चैवं न जानामि क्षम्यतां परमेश्वरम मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तिहीनम सुरेश्वरम यत्पूजितम मया देव परिपूर्ण तदस्तु मे. आवाहन जाणत नाही मी, पूजा व मंत्र जाणत नाही, हे परमेश्वरा क्षमा करावी. यथा प्रयत्न यथाशक्ती केलेली पूजा परिपूर्ण होऊ दे असे म्हणून हातातली फुले देवाला वाहून नमस्कार करावा. उपाध्याय गुरुजी या भावनेने तामणात गंध फुला वाहून विडा दक्षिणा ठेवावी, जी मी आता तुम्हाला ठेवून दाखवली आहे. त्यावर पाणी व्हावे आणि अक्षता वाहून नमस्कार करावा. अनेन कृत पूजेन श्री पार्थिव महागणपती प्रियताम तत सदब्रह्मा पर्णमस्तु असे म्हणून उजव्या हातावरून तामणात पाणी सोडावे. एवढ्या अशा प्रकारे आपल्याला गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे, जी आपण आत्ता केलेली आहे. आणि गणपतीची स्थापना करताना कुठलाही गडबड गोंधळ करू नका. अतिशय शांततेनं फक्त तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे जो मी सांगितला आहे, कारण प्राणप्रतिष्ठा म्हणताना थोडा तरी मंत्र उच्चार पाहिजे, कारण शेवटी ते परमेश्वर आहेत. आणि नसेल जमत तो मंत्र मी लिहूनच देते, तो नसेल जमत तर फक्त तुम्हाला म्हणायचं आहे की बाप्पा मी तुझी प्राणप्रतिष्ठा करत आहे, मी त्या योग्यतेचा आहे का नाही माहीत नाही, पण मला माझ्याकडून तुमची प्राणप्रतिष्ठा होऊ दे, तुम्ही ती स्वीकारावीत आणि तुम्ही पाच दिवस दहा दिवस आमच्या इथे सुखाने आनंदाने राहावेत आणि आमची भरभराट करावी, हीच सदिच्छा. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला करायचे आहे आरती. गणपतीच्या शेजारी एक तांब्या भांड असं नेहमी भरून ठेवायचं. हे रोज पाणी पिण्यात घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी बदलायचं. त्यानंतर आपण करून घेऊया कापूर आरती. एक तुपाचा दिवा लावून घेऊयात. तुपाच्या दिव्याला खाली आसन द्यायचंय आणि अशा प्रकारे तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. हाच आरतीला घेतला तरी चालतो किंवा नुसत्या कापुराने आरती केली तरीही चालू शकते. एक दिवा अखंड गणपतीपाशी लावून ठेवायला विसरायचं नाही. एक दिवा गणपतीपाशी अखंड लावून ठेवायचा. यानंतर आपण घेऊयात कापूर आणि धूप. आता आरती सगळ्यांना येते, मी ती काही म्हणून दाखवत नाही तुम्हाला, थोडंसं अगदी एक व्हिडिओचा आहे म्हणून शेवट करायचा म्हणून. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो उटी शेंदुराची. असं एवढ्या प्रकारे आपल्याला आरती म्हणून घ्यायची आहे. सगळ्यांना आरती द्यायची आहे. अशा प्रकारे रोज पाच आरत्या तुम्ही घरामध्ये करू शकता. तर अशा प्रकारे अगदी साध्या पद्धतीनं आपल्याला गणपती पूजन करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठलंही साहित्य नसेल तर अक्षता व्हायच्या. केवडा आणि कमळ याला सुद्धा या दिवशी महत्त्व असतात. आज मला केवडा मिळाला नाही. दुसरी गोष्ट, पाच पत्रींचा फुलोरा मिळतो, तो तांब्यामध्ये कडेला ठेवायचा असतो. तांब्यामध्ये घालून कडेला ठेवायचा आणि तोच तुम्हाला गणपती गौरी दिवशी विसर्जन करायचा. या दोन गोष्टी आत्ता माझ्याकडे नाही आहेत. केवडा आणि पत्री या दोन गोष्टी फक्त नाही आहेत, त्या तुम्ही व्हायला विसरू नका, ज्या मी आत्ता व्हिडिओमध्ये दाखवल्या नाही आहेत. गणपती घरात असेपर्यंत शांतता नांदावी घरामध्ये. रोज अथर्व शीर्षाचा पाठ करावा, गणपती स्तोत्र म्हणावे, गणपती पुढे रोज दहा मिनिटं ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत बसावं आणि आपल्या गणपती घरात आहे म्हणून त्याच्या समोर बसणं हे आपलं काम आहे. असं नाही की आपण आपल्याच नादात आहोत, गणपती एकटा आहे, आपल्याकडे तो पाहुणा असतो आणि आपण कुणी आणणारे नसतो गणपतीला, गणपती स्वतः आपल्या घरी येतात. त्यामुळे गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर प्राण असलेले गणपती आपल्या घरामध्ये असतात, त्यामुळे त्यांचं सगळं करणं हे आपलं कर्तव्य आहे. सकाळच्या चहापासून रात्रीच्या जेवणापर्यंत, म्हणजे चहाच्या ऐवजी दूध, असं सगळं काही गणपती बाप्पाला द्या. गणपती बाप्पाची नित्यपूजा कशी करायची यावर लवकरच मी व्हिडिओ करेन, म्हणजे रोजची घरात पूजा कशी करायची या गणपतीची, तोही व्हिडिओ लवकरच येईल. आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काहीही चुकलं असेल गणपती बाप्पांजवळ माफी मागते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.